फ्लावरची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर फ्लावरचा आज मस्त आणि जबरदस्त असा नाश्ता आपण तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. प्रीती समेल रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतला आहे व्हेजिटेबल चॉपर आणि ह्यामध्ये फ्लावरचे मी तुकडे घातलेले आहेत. तर ह्या फ्लावर जो आहे तो मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि ह्याचे थो छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि आता ह्याला मस्त असं बारीक करून घेणार आहोत आपण. तर तुम्ही चॉपर नसेल तर मिक्सरला पण बारीक करून घेऊ शकता. तर इथे मी हा फ्लावर जो आहे तो बारीक करून घेतलेला आहे एकदम. तर आता फ्लावर जो आहे तो आपण मोजून घेऊया, त्यामुळे मी इथे कपने मोजते. तर मी इथे दोन कप फ्लावर घेणार आहे. अगदी झटपट आणि तितकाच स्वादिष्ट असा हा फ्लावरचा नाश्ता आज आपण तयार करणार आहोत. तर दोन कप फ्लावर मी घेतलेला आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धी वाटी बारीक चिरून घ्यायची कोथिंबीर देखील. आणि आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर ह्याला मस्त असं आपण मळून घ्यायचं एकदम, म्हणजे ह्याच्यातलं पाणी जे आहे ते सर्व निघालं पाहिजे. म्हणजे मग ह्याच्यामध्ये आपण जे पीठ वापरणार आहोत ते किती पीठ लागेल ह्याचा आपल्याला अंदाज येईल. तर हे मी असं मस्त असं मळून घेतलेलं आहे. आता मळून झाल्यानंतर ह्यामध्ये घातलेली आहे मिरची. तर इथे मी जास्त तिखट घेतलेलं आहे, तर मी इथे चार मिरची घेतलेली आहे. तुमच्याकडे जर तिखट कमी खात असाल तर तुम्ही कमी मिरची वापरा. अर्धा इंच आलं किसून घेतलेलं आहे आणि इथे मी घेतलेलं आहे अर्धा कप तांदळाचं पीठ. तर तांदळाचं पीठ जे आहे त्याने हा नाश्ता कुरकुरीत तयार होतो. इथे मी घेतलेला आहे दोन मोठे चमचे बेसन. जो चमचा मी तुम्हाला दाखवला त्या चमच्याने दोन चमचे मी बेसन घेतलेला आहे. यामध्येच आता आपण घालूया अर्धा चमचा ओवा. यानंतर धणा पावडर घेतलेली आहे एक चमचा, अर्धा चमचा जिरा पावडर, यानंतर तीळ घेतलेले आहेत एक चमचा पांढरे तीळ, थोडीशी हळद घालूया पाव चमचा, अर्धा चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे. लाल तिखट मी इथे कमी वापरलेला आहे कारण मिरचीचं प्रमाण मी जास्त घेतलेलं आहे. आणि इथे घेतलेला आहे हिंग, तर चिमूटभर मी हिंग देखील घातलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये मसाले वापरू शकता. आणि हे सर्व आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. फ्लावर कांद्याचं जे पाणी आहे त्या पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ तयार करायचं आहे. त्यामुळे पीठ आपण लागेल तसं वापरणार आहोत, पण इथे मला बिलकुल गरज वाटली नाही आहे पीठ घालण्याची किंवा पाणीही देखील वापरण्याची. तर परफेक्ट प्रमाण झालेलं आहे हे. आणि हे पीठ मी तयार करून घेतलं, अगदी एकजीव करून घ्यायचं. आणि आता हे पीठ जे आहे ते आपलं मस्त असं तयार झालेलं आहे. हात स्वच्छ धुवून घ्यायचे, हाताला तेल लावायचं जेणेकरून पीठ हाताला चिकटू नये. आता ह्याच्यातला छोटासा गोळा मी काढून घेतलेला आहे आणि ह्याला असं मस्तपैकी गोल करून घ्यायचं, हाताने थोडंसं प्रेस करायचं आणि अशा प्रकारे हा मस्त असा वडा तयार करून घ्यायचा. तुम्ही ह्याला कटलेट म्हणू शकता, कबाब म्हणू शकता, त्या कॅटेगरीमध्ये हा नाश्ता येतो. तर मस्त असे फ्लावरचे वडे आपण तयार करणार आहोत. तर याच पद्धतीने मी वीस हे वडे तयार करून घेतलेले आहेत छोटे.
तर तुम्ही छोटे मोठे तुम्हाला जसं आवडेल त्या हिशोबाने तुम्ही करू शकता. इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल चांगलं बेताचंच गरम करायचं, जास्त तेल गरम करायचं नाही. आणि ह्यामध्ये हे वडे जे आहेत ते आपण सोडायचे आहेत आणि मस्त असं त्याला खरपूस तळून घ्यायचं आहे. गॅसची आच जी आहे ती मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवर चांगलं ह्याला मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. अगदी कुरकुरीत आणि स्वादिष्ट असे हे वडे तयार होतात. तर अगदी नवीन नाश्ता आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा, नक्की आवडतील. तर तुम्ही मुलांना टिफिनला पण हा नाश्ता देऊ शकता. तर मस्त असा बघा सोनेरी रंग येईपर्यंत मी ह्याला मस्त असं तळून घेतलेलं आहे. वरून क्रिस्पी आणि आतून थोडेसे सॉफ्ट असे हे वडे तयार होतात. बघा घरच्या साहित्यात झटपट हा नाश्ता तयार होतो. अगदी तुम्ही सकाळच्या वेळेमध्ये हा नाश्ता तयार करू शकता आणि शिवाय सर्वांना आवडेल असा हा नाश्ता आहे. तर याच पद्धतीने मी हा नाश्ता तयार करून घेते सर्व. तर एकूण वीस वडे ह्याचे मी तयार करून घेतलेले आहेत आणि हे तुम्ही सॉससोबत खाऊ शकता, मस्त एन्जॉय करू शकता. रेसिपी आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.